म्हणजे मी समजले नाही. मी तर तुम्हाला तुमच्या गुरुदक्षिणाबद्दल विचारत होते. तसे गुरुजी तिथून उठून उभे राहिले.
काही नाही, माझ्या तोंडून सहजच ते निघालं. मी एका वेगळ्याच विचारात हरवलो होतो.
असं बोलून गुरुजी तिथून निघू लागले. थांबा गुरुजी, जितकं मी तुम्हाला ओळखते तुम्ही असं सहजच काही बोलत नाहीत. तुमच्या मनात नक्कीच काहीतरी सुरू आहे. लक्षात असू द्या, तुम्ही माझे गुरुजी नंतर आहात, आधी तुम्ही माझे बाबा आहात. मी अनेकदा तुम्हाला एकट्याला शून्यात बघत कसला तरी विचार करत असताना पाहिले आहे. खरं तर तुम्हाला हे विचारणं चुकीचंच ठरेल, पण तरीही तुम्ही कसल्या तरी काळजीत असलेले मला दिसता. तुमची मी काही मदत करू शकते का? आणि मगाशी तुम्ही मांत्रिक असं बोललात, हा मांत्रिक कोण आहे? गुरुजींनी त्या मुलीच्या डोळ्यांत पाहिलं. तिच्या डोळ्यांत त्यांना उपकाराच्या परतफेडीसाठीची तळमळ दिसत होती. तिला गुरुजींनी आजवर केलेल्या सर्व उपकारांची कोणत्याही परिस्थितीत परतफेड करायची होती, पण तिच्या या परिस्थितीचा फायदा घ्यावा हे गुरुजींना पटत नव्हतं. म्हणून त्यांनी तिच्यावरची त्यांची नजर फिरवली. पण ती मुलगी मात्र हट्टाला पेटली. तिने गुरुजींचा हात तिच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाली, गुरुजी, तुम्हाला माझी शपथ आहे, तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं मला सांगा.
नाही पोरी, मी माझ्या स्वार्थासाठी तुला त्या मृत्यूच्या दारी नाही पाठवू शकत.
गुरुजी, जर तुम्ही मला खरंच तुमची मुलगी मानत असाल तर आता तुमच्या मनात जे काही आहे ते सगळं मला सांगाल. तुम्हाला शपथ आहे माझी.
ठीक आहे, ऐक मग. ही गोष्ट आहे एका निरागस मुलाची, जो पुढे जाऊन महाशक्तिशाली मांत्रिक बनणार होता.
या गोष्टीला तेव्हा सुरुवात झाली जेव्हा लहानपणी सावकार त्याच्या बापाला गुंडांकरवी उचलून घेऊन गेला होता. त्याने त्याची पैशांसाठी निर्घृण हत्या केली. पण ही तर त्या गोष्टीची, त्या मुलाच्या आयुष्यात येणाऱ्या दुःखाची केवळ एक सुरुवात होती. एकट्या पडलेल्या त्याच्या आईचे गावातील लोकांनीच अनेकदा लचके तोडले. तिला यातून सुटण्याचा एक सोपा मार्ग सापडला. तिने आपल्या मुलांना एका डोंगरावर नेले आणि तिथून वाहत्या नदीत फेकून दिले. त्यानंतर तिने तिथल्याच एका झाडाला स्वतःलाही लटकवून घेतले. पण त्या मुलाचं नशीब इतकं वाईट असावं की तो त्याच्या बहिणीसोबत यातूनही सुखरूप बचावला होता. पुढे सुरू झाली त्याची त्याच्या बहिणीला वाचवण्यासाठीची धडपड. त्याच्या बहिणीला वाचवण्यासाठी त्याने सगळे काही प्रयत्न केले, पण गावातील लोकांनी मात्र त्याची यात काहीच मदत केली नाही. त्यातच तिचाही मृत्यू झाला. एकट्या पडलेल्या त्या मुलाला गावातील मुलं हिणवत असत. भाकरीच्या एका तुकड्यासाठी त्याला त्यांच्यापुढे माकडासारखे नाचावे लागे. अशा कठीण प्रसंगात त्याला सोबत मिळाली ती त्याच्या मेलेल्या आईच्या आत्म्याची.
पण गावातील लोकांनी एका मांत्रिकाकडून त्याच्या आईच्या आत्म्याला गावाबाहेर काढायचे ठरवले. तो मांत्रिक खूप शक्तिशाली होता, पण तितकाच निर्दयी आणि क्रूरही. त्या मांत्रिकाने त्या मुलाच्या आईच्या आत्म्याला मुक्ती देण्याऐवजी त्या आत्म्याचा सरळ अंतच करून टाकला, कारण आयुष्यभर तो तेच करत आला होता. आत्म्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी आधी त्यांच्या इच्छा पूर्ण कराव्या लागतात आणि त्यासाठी नाहक वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातं. याऐवजी त्यांना सरळ नष्ट करणे हा सगळ्यात सोपा मार्ग त्याने अवलंबला होता. तिथे त्याच्या आईचा आणि त्याच्या संपूर्ण परिवाराच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्या मुलाने एक भयानक मार्ग अवलंबला. तो त्या मांत्रिकाचा शिष्य बनला. त्याने त्या मांत्रिकाकडूनच चांगल्या वाईट सगळ्या विद्या शिकून घेतल्या आणि पुढे जाऊन त्याने ते संपूर्ण गावच पेटवून दिले. तो मांत्रिक नेहमीच माणसांसाठी दुष्ट पिशाच्चांशी एकटा झटत होता, पण त्या मुलाचं हे भयंकर रूप पाहून निराश झालेला तो मांत्रिक ते गाव सोडून कायमचा निघून गेला आणि तो मुलगा तो आता एक मांत्रिक बनला होता. एक दुष्ट मांत्रिक जो सर्व भूतपिशाच्चांना स्वतः सोबत ठेवू लागला आणि त्याच्या वाटेत येईल त्यांना संपवू लागला. त्याला आता भूतपिशाच्चांवरच नाही तर त्याचा तिरस्कार करणाऱ्या सर्व मानवजातीवरच राज्य करायचं होतं.
ही होती त्या एका मुलाची गोष्ट. आता मला सांग, ही गोष्ट ऐकून तुला काय वाटतं? यात चूक कोणाची होती?
तसं त्या मुलीने काही वेळ विचार केला आणि म्हणाली, मला वाटतं यात चूक फक्त परिस्थितीची होती. तिचं हे उत्तर ऐकून गुरुजींच्या छातीवरून पापाचं एक मोठं ओझं उतरल्यासारखं त्यांना जाणवलं. ते त्या मुलीला पुढे म्हणाले,
पण मग त्या मुलाचं काय? त्याला कोणी आणि कसं आवरायचं आता?
यावर ती मुलगी काहीशा शांत स्वरात विचार करत म्हणाली, त्या मुलाला माहीत असलेल्या सर्व विद्या त्या मांत्रिकानेच त्याला शिकवल्या होत्या. मांत्रिकाने तर त्याला त्या विद्या चांगल्या हेतूने शिकवल्या होत्या, पण त्या मुलाने त्यांचा चुकीच्या मार्गाने वापर केला. यामागे त्या मुलाचा त्याने अनुभवलेला वाईट भूतकाळ होता. पण आता या परिस्थितीत त्या मुलाला आवरण्याची ताकद फक्त मांत्रिकाकडेच आहे. तेव्हा त्या मांत्रिकानेच पुढे येऊन त्या मुलाला थांबवायला हवे. गुरुजींनी त्या मुलीकडे पाहिले आणि त्यांनी होकारार्थी मान डोलावली.
पोरी, तू बरोबर म्हणालीस, त्या मांत्रिकानेच त्या मुलाला थांबवायला हवे.
असं बोलून गुरुजी तिथून निघणार तोच ती मुलगी त्यांना म्हणाली, किंवा गुरुजी, हे काम मनात आणलं तर त्या मांत्रिकाची लेकही करू शकते.
हे ऐकून गुरुजींना धक्काच बसला. त्या मुलीला या गोष्टीवरून कळलं होतं की तो मुख्य मांत्रिक दुसरा तिसरा कोणी नसून तिचे गुरुजीच होते. तसं गुरुजींच्या डोळ्यांत चटकन पाणी आलं. त्यांचं दुःख त्या मुलीने ओळखलं होतं. तिने त्यांना घट्ट मिठी मारली.
पोरी, तो आता असा थांबणारा नाही आणि जर का मी त्याला थांबवायचा प्रयत्न केला तर त्याचा माझ्या हातून मृत्यू अटळ आहे आणि मला त्याला कसंही करून नाही मारायचंय. मला फक्त त्यातील सैतानाला मारायचं आहे, त्याच्यातील निष्पाप मुलाला नाही. मला वाटतं हे काम फक्त तूच करू शकतेस. त्याला मी शिकवण्याच्या ओघात चांगल्या वाईट दोन्ही विद्या शिकवून बसलो आणि त्यांनी वाईट नकारात्मक शक्तींवरच त्याचं प्रभुत्व मिळवलं. पण तुझं असं नाही. तुला मी फक्त दैवी सकारात्मक विद्या शिकवल्या आहेत. माझी इच्छा आहे की तू तुझ्या प्रेमळ स्वभावाने त्याचं मन जिंकावंस आणि मी तुला शिकवलेल्या सकारात्मक दैवी विद्येने त्याला शांत करावंस. जर असं करण्यात तुला यश मिळालं तर तुझे हे उपकार मी आयुष्यात कधीच विसरणार नाही.
गुरुजींनी त्या मुलीसमोर त्यांचे हात जोडले, पण त्या मुलीने त्यांचे हात पकडले आणि तिची या कामाला असलेली तयारी दर्शवली. गुरुजी, मला कळते तुमची अवस्था. तुम्हाला या परिस्थितीत तुमच्या लाडक्या शिष्याला मारायचंही नाही आणि त्याला वेळीच थांबवायचं देखील आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला निराश करणार नाही. तुम्ही फक्त मला त्याचं ठिकाण सांगा. आकाशात विजा कोसळत होत्या. ती मुलगी एकटीच पावसात भिजत गुरुजींनी सांगितलेल्या त्या मांत्रिकाच्या ठिकाणाकडे चालली होती. ती चालत असताना तिला तिचा कोणीतरी पाठलाग करत असल्याची जाणीव झाली. तिला दोन वर्षापूर्वीची घटना आठवली, जेव्हा तिचा असाच पाठलाग केला जात होता आणि जेव्हा गुरुजींनी तिची मदत केली होती. पण आता परिस्थिती फार बदलली होती. आता ती मुलगी स्वतः काही विद्येत पारंगत होती. तिने मनात आणलं असतं तर तिला एकटीला त्यांचा सामना करता आला असता. पण तिच्यासाठी आता ती माणसं नाही तर मांत्रिक महत्वाचा होता. या विचाराने ती स्वतःशीच हसली, कारण त्यावेळी तिला गुरुजींनीही असंच काहीसं उत्तर दिलं होतं. तिने अचानक तिची वाट बदलली आणि तिने त्या गुंडांपासून स्वतःची सुटका करून घेतली. ती काहीच वेळात एका गुहेपाशी आली. त्या गुहेच्या तोंडाशीच तिला प्रचंड नकारात्मकता जाणवू लागली. तिथे काहीतरी नक्कीच भयंकर अशी शक्ती वास करत होती. मांत्रिका, तू इथेच आहेस ना? ती मुलगी त्या गुहेत इथे तिथे पाहू लागली. तोच तिचा पाय कशाला तरी अडकला. ती अडखळली. तिने खाली पाहिले तर तिच्या पायाखाली हाडे पडली होती.
त्यांकडे पाहिलं तर ती हाडे माणसांचीच वाटत होती. तिने तिथे एकटी येऊन कोणती चूक तर केली नव्हती ना? ती या गोष्टीला नक्कीच तयार नव्हती. तिला इथून लगेचच बाहेर पडावं लागणार होतं. पण तिचा आवाज, तिची हाक त्यांनी ऐकली तर नव्हती ना? तिच्या अंगावर या विचाराने काटाच आला. ती तशीच मागे फिरली. तोच काही कळायच्या आतच तिचा गळा कुणीतरी घट्ट आवळून धरला. तुझी इतकी हिंमत की तू माझ्या गुहेत येऊन मला हाक मारावीस? ती मुलगी त्या तरुणाकडे पाहतच राहिली. तिचा गळा पकडणारा एक साधारण तिशीतील तरुण होता. हा मांत्रिक आहे. गुरुजींनी सांगितलेला तो मुलगा आता इतका मोठा झाला होता. तोच तिला तिच्या गळ्यावरची त्या मांत्रिकाच्या बोटांची पकड अजून घट्ट झालेली जाणवू लागली. मला मारू नका, मला नका मारू. मी परत विचारणार नाही, तू कोण आहेस आणि इथे काय करतेस? मी मी इथे तुम्हालाच भेटायला आली होती. मला? मांत्रिकाने त्या मुलीकडे आश्चर्यानेच पाहिलं. हो, तुम्हालाच. मला तुम्हालाच भेटायचं होतं. तसं त्या मांत्रिकाने तिला त्याच्यापासून लांब ढकलले. ती खाली कोसळली. पुन्हा या गुहेत तू तुझं पाऊल ठेवलंस तर नाहक तू तुझा जीव गमावशील, आणि मी हे उगाचच म्हणत नाही. ती मुलगी गुहेच्या भिंतीचा आधार घेत उभी राहिली. मांत्रिक तिच्याकडे पाठ फिरवून गुहेत निघाला. ती मुलगी मांत्रिकाच्या शब्दाला मान देत गुहेबाहेर पडली. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता. ती त्या पावसातच भिजत उभी राहिली. ठीक आहे, मी नाही येणार तुमच्या गुहेत, पण मला तुमच्याशी बोलायचं आहे. मी या गुहेबाहेरच तुमची वाट पाहत बसेन, तुमच्या नावाचा जप करत. ती हा एक प्रकारचा वेडेपणाच करत होती. ती त्या गुहेसमोरच्याच एका दगडावर जाऊन बसली. मांत्रिका, मला तुला भेटायचं आहे. मांत्रिका, मला तुला भेटायचं आहे. मांत्रिका, मला तुला भेटायचं आहे. ती खरंच त्या मांत्रिकाचा जप करत होती. याला मूर्खपणा म्हणावा की वेडेपणा? एक तास, दोन तास, तीन तास, चार तास, पाच तास. ती तिथे तब्बल पाच तास बसून मांत्रिकाचा जप करत होती. हे वाटत होतं तितकं सोपं तर नक्कीच नव्हतं. पाऊस थांबला जरी असला तरी तिच्या अंगावरची कापड मात्र पूर्ण भिजलेली होती. पण आत त्या गुहेत बसलेल्या त्या दगडाला मात्र पाझर फुटला नाही. सकाळ झाली, रणरणत ऊन घेऊन दुपार आली, पण ती मुलगी कोणत्याच गोष्टीसाठी तिथून हलली नाही. आता हा तिच्याही स्वाभिमानाचा प्रश्न होता. अन्न नाही, पाणी नाही, कोणत्याही नैसर्गिक क्रियेसाठी तिथून हलणं नाही. त्या उलट रात्रीचा मुसळधार पावसाचा मारा, पहाटेचा थंडगार वारा, दुपारचं रणरणतं ऊन, ती या सगळ्यांवर मात करत तशीच बसून राहिली. रात्री पावसाने तर आता घामाने ती भिजली होती. उन्हाने तिचं अंग तापलं होतं. अखेर त्या सूर्यालाच तिची दया आली आणि तो डोंगराआड जाऊ लागला. संध्याकाळ झाली आणि पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. ती मुलगी अक्षरशः थरथर कापू लागली होती, पण तरीही तिचा मांत्रिकाच्या नावाचा जप चालूच होता. संध्याकाळची रात्र झाली, पण ना ती मुलगी हार मानायला तयार होती ना त्या मांत्रिकाला तिची दया येत होती. ऊन, वारा, पाऊस, तहान, भूक हे सगळं कमी होतं की काय? तोच काल रात्री त्या मुलीचा पाठलाग करणारी ती माणसं तिथे येऊन उभी राहिली. त्या मुलीचं भिजलेल्या कपड्यातील तिचं ते रूप पाहून ते एकमेकांसोबत तिच्याविषयी, तिच्या शरीराविषयी बोलू लागली. तिथे ती मुलगी मात्र त्यांचं ते बोलणं गपगुमान ऐकत होती. पण ती मुलगी त्यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही म्हटल्यावर ती माणसं तिच्या भोवती गोळा झाली. एक तिचे भिजलेले केस त्याच्या स्वतःच्या हाताने तिच्या खांद्यावरून सरकवू लागला, दुसरा तिच्या गालांवरून त्याची बोटं फिरवू लागला. पण त्या मुलीने अजूनही तिचे डोळे उघडले नव्हते. तोंडून मांत्रिकाचं नाव घेणे सोडले नव्हते. आता तर तिच्यातही त्यांच्याशी लढायची ताकद उरली नव्हती. ती थकली होती, थरथर कापत होती. ती मांत्रिकाला उद्देशून बोलली, मांत्रिका, तुला भेटण्यासाठी मी काल रात्रीपासून ऊन, वारा, पाऊस, थंडी कसलीही पर्वा न करता इथे बसली आहे. पण जर तुला भेटण्यासाठी मला माझं सर्वस्व असं दुसऱ्यांच्या हाती द्यावं लागत असेल तर मग ही माझी नाही तर तुझी हार असेल. त्या माणसानं ती मुलगी नेमकं काय बोलत आहे तेच कळले नाही. ते तिच्या सौंदर्याचा आनंद उपभोगत होते. तिच्या गालांवरून आणि केसांवरून फिरणारी त्यांची बोटे अजून खाली जाणार तोच असं काहीतरी घडलं आणि सगळीकडे स्मशान शांतता पसरली. धोधो कोसळणारा पाऊसही अचानक बंद झाला. त्या मुलीच्या कानांवर एक जड आवाज पडला, आत गुहेत ये. तिने डोळे उघडले तर तिला तिच्या समोर मांत्रिकाची पाठ दिसली. मांत्रिक त्याच्या गुहेतून बाहेर आला होता. पण मग ती माणसे? त्या मुलीने तिच्या आजूबाजूला पाहिले आणि तिचा नेमका कोणत्या शक्तीशी सामना होणार आहे याची तिला एक छोटीशी झलक मिळाली. तिथे आलेल्या चारही माणसांना अतिशय क्रूरतेने संपवले होते.
एकाच्या डोक्यात दगड घातला होता. त्याचे हात मुळासकट उखडले होते. दुसऱ्याच्या डोळ्यांवर टोकदार फांद्या खुपसल्या होत्या. त्याचे शरीर पोटापासून खाली उभे चिरले होते. तिसऱ्याच्या तोंडात मोठा दगड कोंबून त्याचा जबडाच फाडला होता. त्याच्या हाताची बोटं खेचून चारही दिशांना फेकली होती. चौथ्याचं शरीर समोरच्या झाडावर लटकत होतं आणि त्याचं मुंडकं त्याचं मुंडकं त्या मुलीच्या पायाशी होतं. तो मांत्रिक होता आणि त्याची ओळख नावाने नाही तर तो त्याच्या कृत्याने दाखवत होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.